हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो <clears throat> आपलं जेवण आता झालेलं आहे बरं का. बनवलं होतं पिंकीनं आपलं सांडग्याचं कालवण, ज्वारीची भाकर. गेलतो बाजारला आणि ती पगार आपली म्हणल्यानंतर मित्रांनो आणलं थोडंफार माळवं आणि सांडगं होतं म्हणल्यानंतर बाजारातनं सांडगं आणलं, वली मटकी आणली, फुलगा आणला वाला दहा दहा रुपयाचा, गवारीची शेंगा आणली, भुईमुगाची शेंगा आणली. भुईमुगाची शेंग मला लय आवडते, भुईमुगाचा वला वली शेंगा आणली. मायरूला आणलं होतं खायला मेवाही आणि आपलं खाज्या. तर मायरूनं आपलं खाल्लं तेवढा शेव चिवडा आणि मायरू काय जेवलीच नाही बघा. जेवले नाही म्हणल्यानंतर तसेच झोपले. सकाळी गेलतो कामाला मी, त्यांना म्हणलं निमगावला जातो, तसंच कामाला गेलो म्हणल्यानंतर विषय काय झाला मित्रांनो, मायरूने परत केला आमच्या मोठ्या वहिनीच्या मोबाईलवरनं फोन. मग केल्यावर म्हणले पप्पा केव्हा यायचं आहे तुम्ही जेवायला? म्हणले मी अजून जेवायला मग थांबली या. तर म्हणलं का मी कामाला आलो या. आणि म्हणले मी तुमची वाट बघत बसली या. मायरेला यावं बोलती या, काय सांगायचं तुम्हाला आता शहाण्या माणसावानी. तर तिला म्हणलं कामाला आलोय म्हणल्यानंतर म्हणलं करा जेवण, म्हणलं मी हाय कामाला, उशीर हो होस तर म्हणूस तर लवकर घरी या. बरं बरं म्हणलं येतो येतो. आता कसं आहे लेकरू आहे म्हणल्यानंतर त्याला बी वाटतंय की आपला बाप कुठं गेला कुठं नाही. मग त्याच्यामुळं आणि लेकीची जरा माझ्या बापावर ज्यादा असते ना, मग त्याच्यामुळं तिला सारखी ती माझ्यापाशीच असते अवती भोवती. मग त्याच्यामुळं म्हणलं मायरो आलोय मी इकडं आता कामाला म्हणल्यावर म्हणलं की जेवू नका. बरं बरं जेवते जेवते म्हणले. म्हणले गय ना मला असे डुसणी मारली आणि मी मोबाईलच घेऊन पडले. मोबाईल ते वहिनींचा पडला असं. तर मित्रांनो जे मगाशी मी व्हिडिओ काढला होता त्याच्या कमेंट मी वाचल्या, कमेंट बी वाचल्या. त्यानंतर एक कसं आहे मी म्हणजे नाव कुणाचं पण वापरून मला कमवायचं आहे म्हणल्यानंतर कसं आहे ते सेलिब्रिटी आहे. ते सेलिब्रिटी असल्यानंतर कसं आहे नाव घेतल्यानंतर आपलं व्हिडिओ पळतात. त्याच्यामुळं कसं आहे आपल्याला काय आता नावन गोष्ट काय घ्यायचीच नाही. आणि आपण तर कसं आहे काही लोक काही लोक काही लोक हे भरपूरच असं काही लोकांवर झालेलं आहे. तर काही लोकांपासनं तर कामं काही लोकांपासनंच होते ती, पण आता काही लोक आहेत ती. आणि पहिल्यापासनं कसं झालं आहे मित्रांनो की ह्या राजाने किती कुणासाठी केलं हे कधी म्हणजे दावत नाही, दावायचं बी नाही आणि इथून पुढं तर करायचं बी नाही आणि दावायचं बी नाही. विषय मिटला. जे काय असेल ते आपलं आपल्याला सुख संग आणि दुःख संग.
आणि कसं आहे मित्रांनो माहीत आहे का, प्रत्येक वेळेस लोकांचे वर्तणूक कशाला मला द्यायची पण नको आणि कुणाविषयी बोलाय पण नको. राहिला विषय मला फोन येतात, मला बोलावत्यात, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढून सांगितलं जे काय खरं आहे ते. कारण की कसं आहे, काय काय मित्रांचं भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की राजा तुझ्या मदतीला ती धावून आली, मदत तुला केली आणि तो आता जायना. पण माझे वेळ कुठली आहे, टायमिंग कुठला आहे, ही तो कुणी बघतंय का? आली आली गेली गेली, आली आली गेली गेली. पण माझं काय होतंय काय नाही, घरात कुठं काय आहे, काय कुठं आहे, काय म्हणून लागत नाही, हे कुणी बघत नाही. कारण की ती माझी मलाच हँडल करावं लागत असतं या. तर माझं कुणी चालवाय येणार नाही, ते माझी मला स्वतःलाच चालवायला लागणार आहे. तर त्याच्यामुळे हिथून मला आता गाळातनं कसं वर निघायचं हे आता माझ्या हातात आहे. त्याच्यामुळं मी एका गोष्टीपासून तर दूर झालेलो आहे, त्यातून बी त्या गोष्टीपासून दूर झालोय आणि ह्यातून आता मला विश्व निर्माण करायचं आहे पहिल्यासारखं, जसं माझं होतं ना तसं मी करणार आहे मित्रांनो. कारण की मी डोक्यात माझा निर्णय घेतलेला आहे, तर त्या पद्धतीनंच मी करणार आहे आणि कष्टाच्या जोरावरच करणार आहे. आणि राहिला विषय मदतीचा आणि राहिला विषय त्या गाडीला पैसे दिलेला, तर ती पण मित्रांनो पैसे मी ठेवणार नाही, देऊन टाकणार आहे. कारण की माझी मजबुरी आहे, माझ्यापाशी पैसे नाही, त्यामुळे माझं देणं घेणं झालं नाही. आणि मला काय माहीत नव्हतं की मला म्हणजे ह्या क्षणी माझ्यापाशी नसल्यानंतर दवाखान्यात पैसे माझ्यापासनं मिळायची अपेक्षा असेल तर माझ्यापाशी सोनं नाणं पण राहिलेलं नाही, नाहीतर तसं जर असतं ना तर ती पण करून दिलं असतं म्या. आणि आईच्या वेळेस बी कसं झालंय, आईच्या वेळेस बी काय गेलं असेल, रुपया तरी गेलाच असेल माझा, गेलं का नाही गेलं त्याची हिस्ट्री पण माझ्यापाशी आहे. पर कसं आहे, म्या नाही काय गेलं आणि मी करत पण नव्हतो, कारण की माझा दिकाव माल होता, दिकाव माल बिकाव धंदा असं माझं काम आहे मित्रांनो. आणि कसं आहे, आईला तर माझा भरपूर त्रास होता, ती तर आता राहिली नाही, तिचा आत्मा तर ऐकत असेल. आणि तिचा म्हणजे मोठा वैरी होतो, मोठा दुश्मन होतो कोण, ही राजा म्हणजे मोठा दुश्मन होता. ही तिच्या हिथं बसायचा, हिथं कुठं हिथं ते बघितलं तरी ही असा डोक्यात तिच्या बसायचा. तर मग कसं झालंय आता, जी आई जी होती तिचा दुश्मन मी, तर दुश्मनाला जी तिनं छळायचं ती या ह्या दोन प्रेमाची जी लेकरं आहेत ना त्या लेकरांना धरलेलं आहे तिनं. आता मी तुमच्यापासून काय झाकून लपवून ठेवणार नाही, कारण की ही माझ्यासमोर घटना जा घडलेल्या आहेत त्या आणि माझ्यासंग बोलचाल बी झालेला आहे. तर कुठलंही आजार पेशंट ही अशा गोष्टी बोलत नसतं या. की माझा राहिला एक मुद्द्याचा विषय तुम्हाला बोलायचा, इथून पुढं मी सांगितलं नाही, पण आता काय मला राहावं नाही, मग त्याच्यामुळे मी सांगतो. आणि राहिला विषय परक्या लोकांचा, तर मी परकाच आहे आणि लोकच आहे, तर त्याच्यामुळं लोकांना कसं आहे जवळ करायचं नसतं, लोकांना लांबच राहून द्यायचं असतं, त्याचं सुख संग आणि दुःख संग. राहिला विषय मदत केल्याला, तर त्या मदती मी पण दिलं, पण मी असं डायरेक्ट फोनपेवरनं पाठवलं, असं कॅश काढून कोणाच्या हातात असं ठेवून कधी व्हिडिओ काढून दावलं नाही तर.
की आता कसं झालंय माहीत आहे का, चोराच्या उलट्या बॉम्बा झाल्यावर माझ्या उतर झालंय बघा. राहिला विषय कशात हक्क मला मिळ माझा माझा कशात हक्क नाही मित्रांनो. ही जेवढं केलं नाही ही तुम्हाला सांगतो, ही म्हणजे नुसतं मी माझ्या पदरचं यात कुठल्यात काय नाही, कारण की करणारा मरत असतो ही तर सत्यच आहे. जेवढं करत असतो ना ते तेवढा माणूस मरत असतो, आणि जी नसतो करत ना, जी समजा सुखसुविधा त्याला समजा मिळत असते ती जरा मालकी हक्क त्याची जरा ज्यादा राहते. कारण की आता बोलायचं जर विषय म्हणला ना, समजा गोष्टी ज्या माणूस आहे ना त्या माणसाला समध्या गोष्टी समजते त्या. समध्या गोष्टी म्हणजे कशा समजते त्या की आईला आईचं लाडक्या बहिणीचं पैसे आलं म्हणल्यानंतर ती कोणाला, तर ती पण जरा जीव जरा ज्यादा जीव होता ना आईचा ज्याच्यावरती, त्याला गॅसची सबसिडी कोणाच्या नावावर येते तर आईच्या नावावर येते, तर ती आता आई राहिली नाही म्हणल्यानंतर त्याच्या नावावर केली पाहिजे, तर त्याच्या नावावर ती पण करायची. राहिला विषय पैशा पाण्याचा, तर पैसे पाणी पण त्यातला एक रुपया पण दवाखान्याला खर्च करायचा नाही किंवा इतर रुपया कुठं घालवायचा नाही. राहिला विषय त्या लेकराला कानातलं केलेलं तेवढं आहे बघा. ती पण माझ्या त्याला नकारच होता, मी नगच म्हणत होतो पिंकीला, पण पिंकीनं काय केलं माझं काय ऐकलेलं नाही, तर ती केलं, कारण की मला एवढ्यात पण मिंद राहायचं नव्हतं. पर ती झाल्या गोष्टी. मग समद्याचा हक्कदार केलेला आहे का नाही, आणि मागलं व्हिडिओ पण तुम्ही बघितलं, ज्याचा हक्क आहे त्याला मिळवून द्यायचा आहे, तर ज्याचे त्याला हक्क मिळवून दिल्यानंतर त्यानंतर माझ्या संग बी बोलणं भाषण झालेलंच आहे, माझं पण लाईव्हवर काढलेलं आहे की ही कोण माणूस आहे, ही कोण आमचा कोणाचा नाही, आई गेली त्यावेळेस माझं समज संपलेलं आहे, समधी जिकडल्या तिकडे गेलेले आहे ते, तर मग कशाला तुम्ही तुमच्या तरी डोक्याला डिप्रेशन करताय आणि माझ्या तरी डोक्याला डिप्रेशन करताय. करतोय कष्ट, खातोय, खाऊ दे मला पण, माझ्यापाशी काय अशी कामाला गेल्यानंतर दिवसाला मला पाच हजार पगार नाही, जेवढ्यात आहे तेवढ्यात आपलं समाधानी आहे, खातोय करतोय घालतोय लेकरांना पण, त्यांना लहानाचं मोठं करायचं मला पडलंय. राहिला विषय जायचा तर जाणार तर होतोच मित्रांनो, पण कसं आहे जायचा विषय एक आहे की जायचं होतं, पगार पाणी चार रुपये जवळ आल्यानंतर जायचं होतं, म्हणजे जेणेकरून दोन दिवस राहायचं म्हणलं तरी आपल्यापाशी असावं, कुणाला मागायला तिथं यावं नाही म्हणून. नाहीतर अजून म्हणणं काय होतं की माणसाचं की आम्ही दवाखान्यात हे लागला आम्हाला पैसा पाणी मागायला, कारण की इथनं जातानाच मागितलं होतं पाचशे, त्यावेळेसच दवाखाना करायचा होता, ती दवाखाना हाय म्हणल्यानंतर त्यावेळेस हाय अशी माझ्या हलाव मला सोडून गेलेलं ती माझ्या ध्यानात राहतं मित्रांनो. ही काय विसरून जाण्याच्या गोष्टी नाही त्या, कारण की ज्या ज्या वेळ असते त्याला ते समजत असतं की याला ह्या माणसाने आपल्याबरोबर काय केलं, ती काय मला कोणाचं फुकाट घ्यायचं नव्हतं.
आणि पळावलं हिथं बी किती वेळा पळावलं, बारामतीपर्यंत गेलो, पाऊस झाला, अमकं झालं, फलानं झालं, त्या समध्या गोष्टी झालेल्या आहेत त्या. तर आईचा जे विषय आहे तुम्हाला सांगतो, ही आई जी आहे ना ती ह्यांच्या अंगातनी संचार करते. या आई ह्यांच्या अंगात संचार करून बोलते मला, तू लय असा, तू लय तसा, तू लय चॅप्टर, तू लय चातुर. तर म्या काय घेतलं या, म्या विचारलं ना, बरं नेमकं म्या काय केलंय म्हणलं तुझ्या संग, चाटूपणा चॅप्टरपणा नाही नाही, तू लय हुशार आहे, तू लय शहाणा आहे. अरे काय बोलणं काय चालणं काय चाललंय या. आता मला एक गोष्ट म्हणायची मित्रांनो, आता तुम्ही मी जे आहे ना मित्रांनो, मी डायरेक्ट तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मी जिथं जातो ना ज्या ठाणावर, तिथं ठाण आहे स्वामी समर्थांचं, दत्तांचं ठाण आहे तिथं. तर तिथं असल्या बाहेरल्या गोष्टी फक्त थांबत्यात का अंगात तेवढं मला सांगा, मग तिथं काहीही असू द्या तुमचं, तेवढे फक्त मला एका गोष्टीचं प्रश्नाचं उत्तर द्या. प्रत्येक जणाच्या कुठल्या कुठल्या वाईट शक्ती ज्या अंगात आहे त्या मित्रांनो, त्या तिथं समध्यांच्या संचार करतात. मग हीच व्यक्तीचे कसं काय संचार केला नाही? राहिला विषय नाव घ्यायचं तर नाव मला घ्यायचं बी नाही आणि काहीच नाही, कारण की माझ्या डोळ्यासमोर आहे की तिथं कोण होतं, सासू बी होती, ते मामी बी होत्या, आणि नवरा बी होता, आणि बारका भाऊ बी होता, समध्या गोष्टी आहेत त्या. आणि जी तुम्हाला सांगतो, जी सारखं आईवरनं जी व्हिडिओ येतात ना त्यांचा बी खरेपणा तुमच्यापाशी उघडतो, आणि त्यानंतर मग मला बोला तुम्ही कुणी किती काय केलंय आणि कुणी काय किती केलंय. ती फुकट मालकी हक्क दावून जमत नसतो, त्याला दंड झिजवावा लागतं, घाम गाळावा लागतो, त्यावेळेस माणूस सुखाने खातो. ती मी आता पहिलं जसं केलंय ना, जे कष्टाची मला सवय होती ना त्याच प्रकारे माझा आता कष्ट चालू आहे मित्रांनो. जर कष्ट करत नसतो, लांडी लाबाडी लुबडा लुबडी करत जर आलो असतो ना तर कष्ट केलं नसतं, आणि काय गरज बी नव्हती एवढ्या उन्हात कष्ट, डोक्याला ना कापाड ना टोपी ना काय नसताना काय माझा संबंध आहे. असं विचार करायला गेलं तर मित्रांनो भरपूर असं विचार येतात डोक्यात. तर जी काय गोष्ट मी करणार आहे परत मला सुधारण्यासाठी ती पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. बोलून दावत नसतो मी, करून दावणार. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.